झेंडूचे फुले अभियान आपले स्वागत करत आहे. मागील 7 वर्षापासून आपण झेंडूची फुले अभियान महाराष्ट्रामध्ये राबवत आहोत. शेतकऱ्याची शिकलेली नोकरदार, व्यापारी, उद्योगपती, उच्चपदस्थ शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर, राजकारणी, समाजकारणी, सगळी शेतकऱ्याची शहरात राहणारी मुलं एकत्र येऊन झेंडूची फुले अभियान हे प्रत्येक शहरामध्ये राबवतात. हे अभियान राबवण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की शेतकऱ्याच्या जीवनातील नैसर्गिक आणि आर्थिक दुष्काळ निवारणासाठी ही सगळी शेतकऱ्याची मुलं शहरातली एकत्र येऊन हे झेंडूची फुले अभियान राबवतात. हे झेंडूची फुले अभियान आपल्याला याही वर्षी दीपावलीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी राबवायचं आहे. या झेंडूची फुले अभियानामध्ये आपण शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य भाव मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळवून देण्यासाठी आपल्याला 3 गोष्टी करायच्या आहेत. एक, शेतमाल हा शेतकऱ्याकडूनच खरेदी करायचा आहे. तो खरेदी करत असताना शेतमालाची किंमत आपल्याला करायची नाही. शेतकरी म्हणेल त्या किमतीला शेतमालाची खरेदी आपल्याला करायची आहे. समजा एखाद्या शेतमालाची किंमत जर पडलेली असेल तर आपल्याला शेतमालाची किंमत माहीत आहे, कारण आपण शेतकऱ्याची मुलं आहोत, त्याचा उत्पादन खर्च आपल्याला माहीत आहे. म्हणून आपण शेतमालाची किंमत जर पडलेली असेल तर शेतकरी म्हणेल त्या किमतीला किंवा चढ्या भावामध्ये शेतमालाची खरेदी करायची आहे. या 3 गोष्टी आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायच्या आहेत. मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याच्या शिकलेल्या मुलांनो, हे करणे का गरजेचे आहे? कारण आपण या देशामध्ये जवळपास 80 कोटी आहोत. आपण जसे उत्पादक आहोत तसे उपभोक्ते आहोत. उपभोग घेत असताना आपण प्रत्येक सणाला आणि प्रत्येक उत्सवाला जर शेतमालाचाच उपयोग केला तर शेतमालाची मागणी वाढेल. अर्थात मागणी वाढली की शेतमालाची किंमत वाढेल. मला अतिशय म्हणजे खेद वाटतो या गोष्टीचा की आपण प्रत्येक सण आणि उत्सवामध्ये शेतमालाची खरेदी न करता या भांडवलशाही व्यवस्थेमध्ये तयार झालेल्या वस्तूंची खरेदी करतो आणि पुन्हा ओरड निर्माण करतो की शेतमालाची खरेदी आपण केली पाहिजे आणि शेतमालाचा भाव वाढला पाहिजे. कसा वाढेल? जर आपण त्याची खरेदीच केली नाही तर शेतमालाचा भाव वाढेल कसा? म्हणून प्रत्येक सण उत्सवाला आपण एक पण करायचं आहे की आपल्या घरामध्ये सण उत्सव साजरा करत असताना शेतमालाचीच आपण खरेदी करू. ध्यानात ठेवा, प्रत्येक शेतकऱ्याचा मुलगा जो शिकलेला आहे तो एकत्र जोपर्यंत येणार नाही आणि ग्राहक म्हणून जोपर्यंत शेतमालाची खरेदी शेतकऱ्याकडूनच करणार नाही तोपर्यंत शेतमालाच्या किमती वाढणार नाही. म्हणून प्रत्येक दीपावलीला आपण आवाज उठवायचा आहे की शेतमालाची खरेदी शेतकऱ्याकडूनच करावी, योग्य किमतीला करावी आणि जर शेतमालाचा भाव पडलेला असेल तर जास्त किमतीला करावी. कारण का, तर हा आवाज वर्षभर आपल्या कानात गुंजत राहील आणि वर्षभर बाजारात गेल्याच्या नंतर आपण शेतमालाची खरेदी शेतकऱ्याकडूनच करू, योग्य किमतीला करू. असे जर झाले तर शेतकऱ्याचा जो किरकोळ माल आहे त्या किरकोळ मालाला शेतकऱ्याला भाव मिळेल आणि जो ठोक माल आहे तो ठोक माल तो बाजारात विक्री करण्या अगोदर साठवून ठेवेल आणि जेव्हा योग्य किंमत येईल तेव्हा तो बाजारात काढेल आणि त्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्या जाईल. शेतकऱ्याच्या जीवनातील नैसर्गिक आणि आर्थिक दुष्काळ निवारण जर करायचं असेल तर आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे आणि ही काळाची गरज आहे. कारण आपण या अशा कृषीप्रधान देशामध्ये राहतो आहोत की ज्या कृषीप्रधान देशामध्ये शेतकरी हा या भारताचा कणा आहे आणि तो कणा ताठ ठेवायचा असेल तर शेतकऱ्याच्या मुलांनी एकत्र आलं पाहिजे. ते केव्हा? बाजारपेठेत. जेव्हा आपण प्रत्यक्ष बाजारपेठेत उतरू तेव्हा आपण आपला शेतकरी कोण विक्री करतो आहे त्याच्याकडे शेतमालाची खरेदी केली पाहिजे. व्यापाऱ्याकडून जर खरेदी केली तर व्यापारी हा शेतकऱ्याकडून कमी किमतीमध्ये माल खरेदी करतो आणि जास्त किमतीमध्ये विकतो. अशा वेळी जर आपण शेतकऱ्याकडून शेतमालाची खरेदी केली तर त्याला योग्य किंमत मिळेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही दीपावली प्रत्येकाच्याच घरामध्ये चांगली साजरी व्हावी, सुखाची, गुण्यागोविंदाची आणि समृद्धीची साजरी व्हावी. यासाठी आपण जो काही गोडवा आहे किंवा पणत्या आहेत, जे काही छोटे छोटे कारागीर आहेत, जे काही गोरगरीब लोक विक्रीसाठी बसलेले आहेत, त्यांच्याही घरामध्ये दीपावली चांगली व्हावी, त्यांच्याही मुलांना दीपावली साजरी करता यावी, यासाठी त्यांच्याकडूनही योग्य किमतीला आपण मालाची खरेदी केली पाहिजे. आपण या भौतिक भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये जगत असताना झेंडूची फुले खरेदी न करता प्लास्टिकची फुले खरेदी करत आहोत, प्लास्टिकच्या वस्तू खरेदी करत आहोत, फटाके वाजवत आहोत. हे फटाके भांडवलशाही व्यवस्थेमध्ये जातात. ही प्लास्टिकच्या फुलांची निर्मिती भांडवलशाही व्यवस्थेमध्ये होते आणि अशा वेळेस आपण पुन्हा ओरड करतो की शेतमालाला किंमत मिळाली पाहिजे. कशी मिळेल? जर तुम्हीच त्या शेतकऱ्याच्या शेतमालाची खरेदी करत नसाल तर त्या शेतमालाची किंमत कशी वाढेल? म्हणून आपणास एक हात जोडून विनंती आहे की गोरगरीब शेतकऱ्याच्या कारागिरांच्या घरामध्ये समृद्धीची आणि सुखाची दीपावली जर साजरी करायची असेल तर शेतमालाला योग्य किंमत देणं गरजेचं आहे. यासाठी 2-3 गोष्टी करणं महत्त्वाच्या आहेत. शेतकऱ्याकडून शेतमालाची खरेदी करायची, योग्य किमतीला करायची.
आणि जर भाव पडलेला असेल तर जास्त किमतीला करायची आहे. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. आम्ही महाराष्ट्रामध्ये मागील 7 वर्षापासून हे अभियान राबवतो. अनेक जिल्ह्यामध्ये हे अभियान राबवतात. अनेक शेतकऱ्याचे शिकलेली नोकरदार, व्यापारी, उद्योगपती, उच्चपदस्थ शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर्स, राजकारणी, समाजकारणी लोक या अभियानामध्ये सहभागी होत आहेत. त्याचं कारण असं की प्रत्येक शहरात राहणाऱ्या मुलाला असं वाटतं की आपल्या गावाकडचा शेतकरी बांधव सुधारला पाहिजे आणि त्यासाठी त्याला हे करायचं आहे. म्हणून आपल्याला हात जोडून विनंती की आपण या दीपावलीला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी एकत्र यावं. परभणीला, हिंगोलीला, वसमतला, औरंगाबादला, नाशिकला, पुण्याला नव्हे, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात शेतकरी आहे. त्या शेतकऱ्याच्या मुलांनी एकत्र यावं आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी शेतमालाचा सन्मान करावा. दीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाची आपण आतुरतेनं वाट बघतो. अनेक व्यापारी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजन करतात. कशाचं करतात? त्यांच्या दुकानाचं पूजन करतात, त्यांच्या लाल वहीचं, ज्यात उधारी लिहिलेली असते त्याचं पूजन करतात. अर्थात त्यांचा जास्तीत जास्त नफा त्यांना कसा मिळेल यासाठी ते पूजन करतात. पान सुपारीचं आवतन सगळ्याला देतात. आपणही सर्व शेतकऱ्याच्या मुलांनी लक्षात ठेवलं पाहिजे की दीपावलीच्या दिवशी आपल्या शेतमालाचा सन्मान आपण केला पाहिजे. कशासाठी सन्मान करायचा आपण शेतकऱ्याच्या शेतमालाचा? कारण शेतमाल हा शेतकऱ्याचा देव आहे, शेती हा शेतकऱ्याचा धर्म आहे आणि शेतकरी ही शेतकऱ्याची जात आहे. तो कोणत्याही जाती धर्माचा असो, शेतकरी ही त्याची जात आहे. तो कोणत्याही धर्माचा असो, शेती हा त्याचा धर्म आहे आणि शेतमाल हा त्याचा देव आहे. त्याच्या देवाला ज्या दिवशी किंमत मिळते त्या दिवशी तो समृद्ध होतो, सुखी होतो. म्हणून कळकळीची विनंती आहे, जर शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करायचा असेल, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये समृद्धी निर्माण करायची असेल तर त्याच्या शेतमालाला योग्य किंमत, अर्थात उत्पादन खर्चात नफा मिसळून जर त्याच्या शेतमालाची किंमत त्याला मिळाली तर तेव्हाच तो सुखी होईल, अन्यथा त्याचा उत्पादन खर्चसुद्धा निघणार नाही आणि तो आत्महत्येकडे वळायला आपोआप तयार होईल. त्याच्या आत्महत्या रोखायच्या असतील तर बाजारपेठेत गेल्याच्या नंतर शेतकरी कुठे बसला आहे हे आपण बघावं, त्या शेतकऱ्याला हेरावं आणि त्या शेतकऱ्याकडे शेतमाल घ्यावा. ज्या पद्धतीनं बाजारात गेल्याच्या नंतर आपण इतर वस्तूची किंमत करत नाही, त्याची जी छापलेली किंमत आहे त्या छापलेली किंमतचं जे बिल येतं ते बिल आपण फोनपेनं पेड करतो. अगदी त्याच पद्धतीनं आपण शेतकऱ्याचा शेतमाल खरेदी करावा आणि तो म्हणेल त्याची किंमत द्यावी. किती रुपये आपले जातील? 50, 100, 200 रुपये. तरी दीपावलीमध्ये फटाके वाजवून आपल्याला काय उपयोग होतो? 1000-500 रुपयाचे फटाके आपण खरेदी करायचे.
लायटिंग टाकायची आणि दीपावली साजरी करायची. आणि आपल्या शेतकऱ्याचा शेतमाल हा कवडीमोल भावाने त्याच वेळेस जर विकला जात असेल आणि पुन्हा आपण वरून ओरड निर्माण करत असू की आमच्या शेतमालाला किंमत का मिळत नाही, याला जबाबदार कोण असेल तर मी प्रथमतः जबाबदार धरतो ते शेतकऱ्याच्या शिकलेल्या मुलांना आणि दुसऱ्या वेळेस जबाबदार धरतो ते शेतकऱ्यांना. का? कारण तो जो उत्पादन करतो त्या उत्पादनाची स्वतः खरेदी करत नाही आणि शेतकऱ्याची मुलं जी शहरात राहतात ती शहरात राहणारी शेतकऱ्याची मुलं शेतकऱ्याचा माल खरेदी न करता भांडवलशाहीत तयार झालेला माल खरेदी करतात आणि पुन्हा आपण सगळेजण मिळून एकत्र येऊन ओरड करतो की शेतकऱ्याच्या शेतमालाला किंमत मिळाली पाहिजे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतमालाचा उपभोग वाढणार नाही तोपर्यंत मागणी वाढणार नाही आणि जोपर्यंत मागणी वाढणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतमालाची किंमत वाढणार नाही. म्हणून बांधवांनो, विनंती आहे, मी एक शेतकऱ्याचा पुत्र आहे, तुम्ही एक शेतकऱ्याचे पुत्र आहात, शिकलेले आहात, नोकरदार आहात, व्यापारी आहात, उद्योगपती आहात, उच्चपदस्थ आहात, डॉक्टर आहात, इंजिनियर आहात, राजकारणी, समाजकारणी आहात. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला शेतकऱ्याची उन्नती करायची असेल तर या बाकीचा जो भापट पसारा आहे, ह्या ज्या योजना आहेत, ह्या योजना सगळ्या गोड बंगाल आहे. आपल्याला एकच गोष्ट करावी लागेल, शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य भाव देणे. त्याच्या शेतमालाला जर योग्य भाव मिळाला तर तो सगळे सुख उपभोगू शकतो, तो रोड तयार करू शकतो, तो घर तयार करू शकतो, त्याला बाकीच्या सगळ्या भिकार योजनांची गरज नाही. पण आपणास हात जोडून विनंती आहे, जे किरकोळ शेतकऱ्याचा माल आहे तो योग्य किमतीला खरेदी करा. तो योग्य किमतीला खरेदी झाला तो उत्पादन खर्च निघेल आणि त्याला नफा मिळेल, तो आपली उपजीविका करेल. आणि जो ठोक शेतमाल आहे तो ठोक शेतमाल तो साठवून ठेवेल आणि योग्य वेळ किंमत येईल त्यावेळेस तो बाहेर काढेल. म्हणून आपणास विनंती आहे की यावर्षी अर्थात 2024-25चं जे वर्ष आहे या वर्षीची दीपावली आपण शेतकऱ्यासोबत साजरी करूयात. ही साजरी करत असताना येत्या दीपावलीच्या लक्ष्मीपूजनाला आपण सर्वजण एकत्र येणार आहोत. शहरातल्या कोणताही एक ठिकाण निवडा, शेतकऱ्याची शिकलेली नोकरदार, व्यापारी, उद्योगपती, उच्चपदस्थ, राजकारणी, समाजकारणी सर्व मुलांनी एकत्र येऊन एका ठिकाणी येऊन बाजारपेठेमध्ये घुसायचं आहे, प्रत्यक्ष हस्तक्षेप करायचा आहे आणि हस्तक्षेप करून एकच काम करायचं आहे की शेतकऱ्याकडून शेतमालाची खरेदी करून योग्य सन्मान शेतकऱ्याच्या शेतमालाचा करायचा आहे, अर्थात त्याच्या देवाचा करायचा आहे, तरच शेतकऱ्याची परिस्थिती बदलेल. म्हणून महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्याच्या मुलांना माझी विनंती आहे की यावर्षी दीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाला आपण एकत्र येऊयात आणि झेंडूची फुले अभियान हे महाराष्ट्रात सर्वत्र, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात राबूयात. कारण प्रत्येक ठिकाणी शेतकरी राहतो, त्याची शेतकऱ्याची शिकलेली मुलं राहतात. हे का करणं गरजेचं आहे? दीपावलीच्या लक्ष्मीपूजनाला जर आपला एक आवाज वाढला तर वर्षभर तो आपल्या कानात घुमेल आणि वर्षभर जेव्हा आपण बाजारपेठेत जाऊ त्यावेळेस बाजारपेठेत गेल्याच्यानंतर आपल्याला अभियानाची आठवण होईल. आपण शेतमालाची किंमत करणार नाही, योग्य किंमत त्या शेतकऱ्याला देऊ. आणि झेंडूची फुले अभियान हे नाव या अभियानाचं का ठेवलं आहे? त्याचं कारण असं आहे की पहिला प्रयोग हा झेंडूच्या फुलांवरती झाला. शून्य दर असताना आपण दसऱ्याला शून्य दर असताना दीपावलीला या झेंडूची फुलाची किंमत वाढवू शकलो. त्याचं कारण शेतकरी वाद आपण निर्माण करू शकलो. प्रत्येक शेतकऱ्याची मुलं महाराष्ट्रात एकत्र झाली आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलांनी हे अभियान राबवलं आणि फुलांचा भाव वाढवला. याची व्याप्ती आता वाढलेली आहे. फक्त हे अभियान झेंडूच्या फुलापुरतं मर्यादित राहिलं नाही, तर प्रत्येक शेतमालाच्या बाबतीमध्ये हे अभियान आज बाजारपेठेमध्ये राबवल्या जात आहे. मिरची असो, सोयाबीन असो, कोथिंबीर असो, मेथी असो, भेंडी असो, प्रत्येक शेतमाल जो शेतकऱ्याच्या शेतामध्ये पिकतो त्या प्रत्येक शेतमालाच्या बाबतीमध्ये हे अभियान वाढत जात आहे. आणि जे गोर गरीब इतर कारागीर आहेत, गोडवा निर्माण करणारे, पणत्या निर्माण करणारे, काही वेगवेगळ्या वस्तू निर्माण करणारे, ज्यांची दीपावली ही फक्त आणि फक्त त्यांनी निर्माण केलेल्या वस्तूंवरती असते, असे छोटे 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 कारागीर जे आहेत, या कारागिरांच्या घरातली दीपावली जर आपल्याला सुखाची समृद्धीची साजरी करायची असेल तर त्यांच्याकडून खरेदी करणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणून महाराष्ट्रातील तमाम ग्राहकांना अशी विनंती करण्यात येते की झेंडूची फुले अभियान हे महाराष्ट्रात सर्वत्र राबवल्या जावं. मी ज्या पद्धतीने व्हिडिओ तयार केलेला आहे, कुठेही अपमान मान पान याचा अनुभव न घेता, अहंकार न बाळगता माझी अशी विनंती आहे आपल्याला, आपण कोणत्याही पदावर असाल तर एक व्हिडिओ तयार करा, सगळ्यांना आव्हान करा की चला आपण एकत्र येऊया, एक उपभोक्ते म्हणून एकत्र येऊयात. आपला बाप उत्पादन निर्मिती करतो, तो उत्पादक आहे, आपण उपभोक्ते आहोत. उपभोक्ता जेव्हा बाजारात उतरतो तेव्हा तो ग्राहक होतो आणि ग्राहक जेव्हा वस्तूची किंमत तयार करतो त्यावेळेसच त्या वस्तूला योग्य किंमत मिळत असते. वस्तूला योग्य किंमत मिळायची असेल तर ग्राहक हा जागरूक झाला पाहिजे. म्हणून शेतकऱ्याच्या शिकलेल्या मुलाने अगोदर जागरूक व्हावं.
जागरूक होऊन, जाणकार होऊन शेतमालाची खरेदी करत असताना उत्पादन खर्चात नफा मिसळून ती खरेदी केली आणि त्यावेळेस इतर पर्याय जर त्याला दिले, ज्या वस्तूची खरेदी करणं गरजेची नाही त्या वस्तूची खरेदी टाळायची आणि त्याचे पैसे शेतकऱ्याकडे वळवायचे. पर्याय देणे हा अर्थशास्त्राचा महत्त्वाचा गुणधर्म आहे. ज्या दिवशी तुम्ही पर्याय इतर वस्तूंना शेतमालाचा द्याल त्याच दिवशी मागणी वाढेल आणि त्याच दिवशी शेतमालाची किंमत वाढेल. म्हणून माझं आव्हान आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या शिकलेल्या सर्व मुलांना की शेतमालाची किंमत ही व्यवस्था कधीही वाढवणार नाही, ती आपल्यालाच वाढवावी लागेल आणि त्यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. बांधवांनो, आपण ते यावं अशी विनंती करतो. झेंडूची फुले अभियान हे उत्पादक शेतकऱ्यांना उत्पादन कसं करावे हे सांगत नाही, तर झेंडूची फुले अभियान हे ग्राहकाच्या बाजूने आहे. शेतकऱ्याच्या शिकलेल्या मुलांनी ग्राहक कसं व्हावं आणि शेतमालाची खरेदी कशी करावी या बाजूनं उभं आहे. म्हणून हे एक आगळं वेगळं अभियान आहे. महाराष्ट्रातील अनेक तमाम मान्यवर व्यक्ती या अभियानामध्ये सहभागी झालेले आहेत. आपणही सहभागी व्हा आणि येत्या दीपावलीला दाखवून द्या. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण सर्वजण शेतमालाचा सन्मान करणार आहोत. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावामध्ये हे अभियान राबवलं गेलं पाहिजे अशी माझी विनंती आहे. झेंडूची फुले अभियान महाराष्ट्र आपणा सर्वत्र ही विनंती करत आहे. आपण एक व्हिडिओ तयार करा, लहान मुलांनी हे व्हिडिओ तयार करा, महिलांनी हा व्हिडिओ तयार करा, इतर उच्चपदस्थ लोकांनी हा व्हिडिओ तयार करा, कारण आपल्या भाकरीचा प्रश्न आहे. जोपर्यंत आपल्या भाकरीचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत आपलं जगणं समृद्ध होणार नाही. शेतकऱ्याच्या जीवनातील आर्थिक आणि नैसर्गिक दुष्काळ नाहीसा होणार नाही. तो दूर करायचा असेल तर तुम्ही आमच्यासोबत या, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आपण सर्वजण एकत्र येऊन फक्त बाजारपेठेमध्ये उतरून हे अभियान साजरं करायचं आहे. भेटूयात दीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाला आपल्या बाजारपेठेत समूहाने एकत्र महिला आणि पुरुष सर्वजण मिळून हे आपल्या बापासाठी आपण आपल्याला अभियान राबवायचं आहे. धन्यवाद.